मित्रांनो, इकडे बघा vaishnavi food bazar आणि त्यांचे म्हणजे ओनर, त्यांच्याशी जरा आपण माहिती करून घेणार आहोत काय काय प्रोडक्ट आहेत. आहे हाय करा.
हाय,
नाव तुमचं वैष्णवीच.
माझं वैष्णवी.
<laughs> तर तुमच्या इथे काय काय मिळतं ना, आम्हाला जरा त्याची माहिती द्या.
आपल्या इथे alibagमध्ये आणि नागावमध्ये असं प्रसिद्ध इथल्या पापडांमध्ये पोहा मिरगुंड आहेत, जे तुम्हाला इथे हॉटेल्समध्ये.
हां, म्हणजे आम्हाला तुम्ही दाखवा पण म्हणजे प्रत्यक्षात.
होय. हे बघा, हे पोहा मिरगुंड आहे.
हां,
हे आपले इथले फेमस आहेत मिरगुंड.
पोहा मिरगुंड.
हा, इथे तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये वगैरे गेलात तर थाळीमध्ये जे तुकडा पापड लावलेला असतो ना, तो हा असतो पोहा मिरगुंड.
हां हां, आणि तो प्राईस पण सांगत चला म्हणजे तसं तुम्ही.
हे 60 रुपये पॅकेट आहेत.
पॅकेट का?
कोणतंही घ्यायतलं सर्व 60-60 वाले आहेत.
हां, मग काय काय प्रकार आहे याच्यात? हे
ह्याच्यामध्ये पोहा, तांदूळ, जिरा, नाचणी.
तांदूळ आहे का ते?
हा, हे प्लेन पापड आहेत.
हां
ह्याच्यामध्ये जिरा, मसाला वेगवेगळे आहेत.
हां
परत हे आपले मिक्स पापड येतं.
हां
ह्याच्यामध्ये सर्व पापड मिक्स असतात.
हां,
तुम्हाला कोणती व्हरायटी टेस्ट करायची तुम्ही करू शकता. पोहा, लसूण.
25 नग आहेत बरोबर, म्हणजे 25 आहेत है ना क्वांटिटी.
हा, क्वांटिटी आहे ती. हो,
आणि त्याची प्राईस तुम्ही किती सांगितली आता?
60 रुपये सर्व 60-60 रुपयेच आहेत.
60 रुपये. ओके. हां,
परत ही जी चिक्की आहे ही इकडची स्पेशल चिक्की आहे, गुळापासून बनलेली असते, खोबऱ्याची. हा, इथली सुप्रसिद्ध चिक्की आहे ही.
खोबरा आणि गुळ. ओके.
परत त्याच्यानंतर व्हाईट कांदे जे आहेत इथले, जे इथेच पिकतात, हे आपल्या हृदयासाठी चांगले असतात आणि प्लस आपल्या शरीरातली जी हीट असते ना, ते बाहेर काढायला सुद्धा मदत करतात.
हां हां, ओके.
ह्याचे सीझनल रेट असतात, म्हणजे जेव्हा तो नवीन नवीन येतो थोडा महाग असतो, त्यानंतर हळूहळू त्याची प्राइस कमी जास्त कमी जास्त अशी होत असते.
हां, महाग असतो. ओके, ठीक आहे.
आता हा 60 रुपये किलो आहे आपले.
ओके, एक पॅकेट 60चं आहे ते.
हा, एक एक किलोचे आहेत ते सर्व.
हां, ठीक आहे.
त्यानंतर ह्या कुरडया आहेत सर्व,
हां, कुरडे.
गहू कुरडई, बासमती कुरडई.
ओके. आणि हे कलर आहेत का त्यांचे काय? हो
हा, हे लाल पोह्यापासून बनलेले असतात, पोह्याचे लाल.
होय हो. आणि पॅकेटचं कसं रेट आहे?
हे 60-60 रुपयेच पॅकेट आहेत सर्व. ही एक खपली कुरडई येते, ही 130 वाली आहे, 130, 140.
हां हां,
हे नाचणीचे बॉबिन्स आहेत,
तळण्यासाठी.
हा, तळण्यासाठी.
हं, हं,
त्याच्यानंतर उपवासासाठी आपल्याकडे हे साबुदाण्याचे स्टिक्स येतात, एक मिरचीचे येतात, हे मसाल्यावाले आहेत.
हं.
परत सांडगी मिरची, जी आपल्याकडे काहीच जेवायला ऑप्शन नसेल, डाळ भात त्याच्यासोबत फक्त ही तळून खायची असते.
हां, काय रेट आहे याचा पॅकेटचा?
ही 200 रुपये. छोटे मोठे पॅकिंग आहेत सर्व, 100, 50 वेगवेगळे आहेत.
हां, ओके.
परत त्याच्यामध्येच अजून एक दही ताक मिरची सुद्धा येते.
काय आहे?
ही दही ताक मिरची, हा, दही ताक लावलेलं असतं ह्याला.
दही ताक मिरची.
आता ह्याच्यामध्ये स्टफिंग आहे, हे मसाल्यांचं केलेलं की, हा, ह्याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे आणि हे जे आहे ती फक्त दही ताकातून काढलेली असते.
ओके. हां हां, मसाला टाकलेला आहे बरोबर. हां हां हां, काढलेली आहे का?
हा, हे सर्व आपले प्रोडक्ट्स आहेत. हे पापड, हे परत जे बाकीचे आहेत ते महिला गृहोद्योगमधून येतात.
हां, ओके.
हा, बाकी ही सर्व जी आपली लोणची आहे ती सर्व घरगुती आहे.
घरगुती लोणची
आपलं स्वतःचा ब्रँड आहे हा. आणि ही सगळी लोणचं मी माठात बनवतो, माठामध्ये लोणचं.
माठात का? म्हणजे कसले, कशा कशाची आहेत? आंबा वगैरे कसं आहे?
हा, हे आंब्याचं लोणचं आहे बघा, स्पेशल गावरान आंबा, आंब्याचं लोणचं आहे.
हां.
पण ह्याच्यामध्ये जे आपण नॉर्मली खातो ना त्यामध्ये सर्व तुम्ही व्हरायटी बघाल तर सगळ्या कंपनीच्या सेमच असतात. पण हे तर तुम्ही ट्राय केलं ना, ह्याच्यामध्ये बडीसोप वगैरे आम्ही टाकलेली आहे, मस्टर्ड दाणे, त्यामुळे ह्याची टेस्ट खूप वेगळी लागते.
हां हां हां. ओके. आणि काय रेट आहे ते छोट्या बॉटलचा?
हे 100 रुपये, पाव किलोची बरणी आहे ती, 100 रुपये.
100 रुपये. हां. आणखी
परत ही सर्व वरची जी गोड, ही सर्व आहे ती गोड आहे.
गोड लोणची.
हा, गोड लोणची आहे ती सर्व.
ओके.
आंबा, लिंबू, कैरी मुरांबा, मोरावळा, आवळ्याचा मुरांबा, व्हरायटी आहे खूप लोणच्यांमध्ये सुद्धा.
हां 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 हां.
आता हे मिरचीचं आहे, हे मसाला मिरचीचं आहे.
ओके.
लाल मिरची जी असते ना मोठीवाली, त्याच्यापासून हे बनलेलं आहे.
हां हां.
हे आपल्या नॉर्मल मिरचीचं लोणचं आहे.
ओके.
हे कोकम सरबत आहेत सर्व.
हां
हा वैद्य जो आहे तो इथला alibag मधला ब्रँड आहे, त्यामुळे हा जास्त करून इथे जास्त चालतो.
हां.
आणि हे जे जीपी, कोकण राजा, हे जेवढे आहेत तेवढे रत्नागिरीवरून येतात आपल्याला, कोकणातून तिकडून.
ओके.
आणि कोकम सिरप आणि कोकम आगळ असे दोन प्रकार असतात. खूप जण कोकम आगळ घेऊन जातात सरबत समजून, पण ऍक्च्युली ते फक्त कोकमचा रस असतो.
हां. <laughs> रस.
सोलकढी बनवतो आपण त्याच्यामध्ये टाकण्यासाठी, आणि मच्छी, चिकन आपण मॅरिनेशन करतो त्यात ते टाकायचं असतं.
हां हां. आणि हा कोकम सरबत आहे, है ना?
हा, हे कोकम सरबत आहे, ह्याच्यामध्ये साखर, लिंबू, आलं, जिरेपूड सर्व टाकलेलं असतं, फक्त पाणी टाकायचं.
हां. टाकलेलं आहे, फक्त पाणी टाकायचं.
हो,
आणि काय म्हणजे यांचं कितीच, म्हणजे साईज म्हणजे किती, अर्धा लिटर कितीच आहे ते?
हे 1 लिटरचं आहे, हे अर्धा लिटरचं आहे.
1 लिटर आहे. हा, काय रेट आहे यांचा?
हे 210 रुपये लिटर आहे, पण जर जास्त क्वांटिटीत घेतलं तर कमीमध्ये पडतं.
हां. आणि हे छोटंवालं?
5 लिटरचे वगैरे कॅन. हा 110 रुपयेचा आहे.
110 रुपये छोटं कॅन.
हा, छोटे, प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे.
ओके. ओके.
आवळा कॅन्डी आहे परत, हे बघा, ही आवळा कॅन्डी आहे, पित्तासाठी चांगली असते, ऍसिडिटीसाठी चांगली असते, जेवणानंतर खातात ही. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे दोन प्रकार येतात, ही साखरेतली आहे, दुसरी आहे ती मधातली असते.
हां हां.
म्हणजे जे डायबेटीस पेशंट वगैरे असतात ना त्यांच्यासाठी ती मधातली आहे, ही मधातली आहे.
मधातली पण आहे. हां हां. मधातली आहे का?
हा, ही 60 रुपये 100 ग्राम आहे, ती 50 रुपये 100 ग्राम.
काय पॅकेटची प्राईज आहे? आणि ती? ओके. आणखी?
हे गावठी जायफळ आहेत जे अख्खे असतात, म्हणजे फोडून त्याच्या आतमध्ये जायफळ असतं.
हां
परत हे आपल्याकडे आंबावडी आहे, ही आंबा, पेरू, कैरी, मिक्स फ्रूट आणि चिंच असे 5 प्रकारचे असतात. हे 5-5 रुपये पीस आहेत ते.
हां
परत हे गावठी पोहा, गावठी पोहा बोलतात ना, इकडच्या तांदळाचा पोहा, तो हा आहे.
हां. इकडच्या तांदळाचा.
हा इकडच्या तांदळाचा आहे हा, 100 रुपये किलो आहे हा. हे अर्धा किलोचं बकेट आहे.
हां.
परत हे जे तांदूळ आहेत ना, हातसडीचे तांदूळ बोलतात ह्याला, म्हणजे अनपॉलिश राईस. जो आपण घरी जो खातो तो पॉलिश केलेला राईस असतो ना, हा अनपॉलिश राईस आहे.
ओके. हां हां हां.
आणि त्या तांदळाचे हे पोहे आहेत, हे वाले, हा हे पोहे आहेत.
त्याच तांदळाचे हे पोहे आहेत, त्याच्यामुळे त्याचा रंग तसा आहे लालसर.
हा तसं आहे.
ओके.
तर हे नाचणीचे पोहे आहेत.
नाचणीचे पोहे फर्स्ट टाइम बघतोय.
हा हा
250 ग्राम 100 रुपीज. हा, नाचणीचे पोहे.
हा, नाचणीचे पोहे.
अरे वा. आणि हे?
हे पफ पोहे बोलतात त्याला.
हां,
म्हणजे हे नुसते सुद्धा खातात, प्लस चिवड्यासाठी सुद्धा यूज करतात हे वाले पोहे जे आहेत.
ओके.
नंतर हे गोड कोकम आहे, ज्यांना पित्ताचा वगैरे त्रास असतो ना ते हे नुसतं खातात.
गोड कोकम. हां, डायरेक्ट डायरेक्ट खाऊ शकतो.
असं सुद्धा खाऊ शकतो आपण, डायरेक्ट खायचं असतं. हे ही 60 रुपये पॅकेट आहे 100 ग्रामचं.
काय पॅकेट आहे त्याचं रेट? ओके, मस्त.
आणि मेन इथे जे होतं ती चिंच,
हां हां हां
मीठ लावून गोळा बनवतात चिंचेचा.
हां हां हां. म्हणजे इथलंच चिंच आहे ना?
हो, इथली चिंच आहे, गावठी चिंच.
हां,
100 रुपये गोळा असतो हा अर्धा किलोचा.
अर्धा किलोचा 100.
हा अर्धा किलोचा.
ओके,
आणि ही चिंच तुम्ही 2 वर्ष 3 वर्ष किती वर्ष ठेवा, मीठ लावलेली चिंच बिलकुल खराब होत.
खराब होत नाही. ओके.
आणि जर ही अशीच घेतलात ना तुम्ही, ही नुसतीच आहे, म्हणजे न मीठ लावलेली आहे, ती 6 महिने वगैरे राहते, त्याच्यावरती नाही राहत.
हां, डायरेक्ट. हां हां हां. ओके.
आणि हे सर्व आपले घरगुती मसाले आहेत.
आणि हां, हे मसाले. हां हां हां. हे मसाले कसले कसले सांगा बघू.
मसाले बघा, हा कोकणी मसाला आहे.
कोकणी मसाला.
हा, म्हणजे जो इथे स्पेशली वापरतात सर्वासाठी, कोकणातला आहे म्हणून त्याचं नाव कोकणी मसाला आहे.
हां, कोकणी मसाला आहे.
परत सावजी मसाला जो नागपूर साईडला वगैरे जास्त करून वापरतात, आपल्याकडे हे ओरिजिनल आहे.
हो.
त्याच्यानंतर हा चिकनचा आहे, हा मालवणी मसाला आहे.
ओके. मालवणी मसाला. याचा रेट काय आहे म्हणजे कसं?
मालवणी हा असा आम्ही जर किलोवरती घेतला तर 1100 रुपये किलोपर्यंत देतो.
हां
आणि बाकी 120 रुपये 100 ग्राम, म्हणजे 1200 रुपये पडतो तो.
हां, म्हणजे कमी घेतले तर 1200.
हा, 100-100 ग्राम वगैरे तुम्ही घेतला ना 120 रुपये.
हां, थोडा फरक पडतो थोडा, है ना?
हा, आणि ह्या सर्व आपल्या होममेड चटण्या आहेत.
ओके. आणखीन?
ही लसूण खोबऱ्याची आहे.
हां, म्हणजे डायरेक्ट आपण तोंडी लावू शकतो, बरोबर ना?
हा,
वास वास मस्त आला <laughs> उघडल्यावर.
भाकरी सोबत चपाती सोबत खाऊ शकतो. हो, ही वडापावची चटणी आहे.
हां हां, वडापाव बरोबर देतात ते.
ही तिखट आहे, खूप स्पायसी आहे ही.
वाटतेच तसं बघून, है ना?
हा, त्यानंतर आपल्याकडे ही लसूण शेंगदाणा आहे.
लसूण शेंगदाणा.
हा, ही लसूण शेंगदाणा आहे. आणि ही एक ही सोलापुरी शेंगदाणा आहे, ही आपल्याकडे खूप चालते.
ओके. हो.
सोलापुरी शेंगदाण्याची चटणी आहे ही.
दादा, छोटी पाणी बॉटल आहे का थंड?
देते.
द्या काही करा तुम्ही. ठीक आहे, कढीपत्ता चटणी.
हा,
ओके.
ही सुद्धा खूप चालते.
हां, कढीपत्त्यानेच बनवले ना?
हो, कढीपत्ता, चणे असतात, चणे.
आणि शेंगदाणा आहे का त्यात? चणे.
हा, चणे आणि कढीपत्ता.
ओके.
हे मीठ आहे ना इथलं?
हा,
ओके.
खडे मीठ असतं ते, खडेवालं.
हां, ओके.
1 किलो 20 रुपये, 20 रुपये किलो.
20 रुपये किलो.
हा,
ओके, चालू झालं.
ही फेणी आहे, तांदूळ फेणी.
हां.
ही आपल्या चुलीवरती वाफवून बनवतात, ताटावरती टाकून वाफवून बनवतात. ह्याच्यात रंग टाकलेला असतो आणि हा विदाऊट रंगाचा आहे. हे इथे गावामध्ये खास करून हळदीला वापरतात, म्हणजे हळदीला जे जेवण असतं ना त्या जेवणामध्ये ही तांदूळ फेणी देतात आमच्या इथे.
ओके. हां, देतात का?
हा, हे 60 रुपये पॅकेट असतं हे पण 25 नग असतात ते.
ओके. आणि कसं पॅकेट आहे ते? ओके. हां.
आणि पूर्ण जेवढे आपले पापड आहेत ना सगळे फुलणारे आहेत, म्हणजे कडक वगैरे होत नाही.
ओके.
तळल्यानंतर कडक होतात ना तसे नाही, खाताना एकदम क्रिस्पी लागतात.
हां. अरे वा, ठीक आहे. हां, याचं लोकेशन जरा सांगताय का या तुमच्या शॉपचं?
लोकेशन म्हणजे आपण मेन बीचला जाताना, नागाव बीचला मेन बीचला जाताना मेन रोडलाच आपलं इथे दुकान आहे. टोल नाका लागतो, टोल नाक्यावरून पुढच्या कॉर्नरलाच आपलं दुकान आहे, बदामी बीच आणि नागाव बीचच्या मध्ये.
ओके, मध्ये. ओके, खूप छान माहिती दिली <laughs> त्याबद्दल धन्यवाद.
हो.
हां, ठीक आहे.